नमस्कार मंडळी, Nikitas recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने जशी भंडाऱ्यात मिळते तशी आपण गुळाची लापशी बनवणार आहोत. गुळाची लापशी कशी बनवायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम मी इथे घेतलेलं आहे साजूक तूप. साजूक तूप आपल्याला इथे 2 चमचे घालून घ्यायचं आहे. मंडळी, साजूक तुपाची रेसिपी मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. तूप चांगलं विरघळलं की त्यामध्ये घालून घ्यायचे खोबरं आणि त्यानंतर घालून घ्यायचे ड्रायफ्रूट. त्यामध्ये घेतलेले आहे मी काजू आणि बदामाचे काप. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तर घालू शकता, नसेल तरीही चालेल, खोबरं घातलं तरीही चालतं. मंडळी, हे व्यवस्थित परतलं की ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर परत एक मोठा चमचा आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. आधीचं थोडंसं तूप शिल्लक आहे. त्यानंतर आपल्याला मी इथे एक वाटी भरून लापशीचा रवा घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा हा लापशीचा रवा आहे, तो आपल्याला व्यवस्थित त्या तुपामध्ये मध्यम आचेवर परतवून घ्यायचा आहे. मंडळी, लापशीचा रवा परतत असतानाच आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे 3 विलायची. मी इथे सगटच विलायची घालते, जेणेकरून ती दाताखाली येणार नाही, आपण सहज काढून टाकू शकतो आणि लापशी शिजत असताना त्याचा अर्कही छान उतरतो, त्यामुळे मी इथे सगट विलायची घालून घेतलेली आहे. त्यानंतर ज्याप्रमाणे मी एक वाटी रवा घेतला त्याचप्रमाणे अडीच वाटी त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम करून घ्यायचं आहे, ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला 3 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. मंडळी, तुम्ही जर Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. मंडळी, तुम्हाला Nikitas रेसिपीचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की कळवा आणि आवडल्यास इतरांनाही शेअर करा. चला तर मंडळी, आपली लापशी शिजत आहे तोपर्यंत आपण लापशीसाठी लागणारा गूळ कट करून घेऊयात. मंडळी, मी इथे चाकूच्या साहाय्याने गूळ कट करून घेतलेला आहे. तुम्ही गूळ किसून घेतला तरीही चालेल किंवा गुळाचा पाक करून घातला तरीही चालतो. गरम लापशीमध्ये गूळही सहज विरघळतो. एक वाटी मी इथे त्याच प्रमाणात ज्या प्रमाणात रवा घेतला त्याच प्रमाणात गूळ घेतलेला आहे. आपल्याला आत्ता लापशी शिजली आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. कुकरमधील पूर्ण वाफ काढून घ्यायची, कुकर पूर्ण थंड करून घ्यायचं आहे, मगच झाकून खोलायचं. तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली मऊ लुसलुशीत लापशी शिजलेली आहे. खूप छान अशी एकदम वेगळी होते, तुम्ही बघू शकता इथे. चला तर मंडळी, यामध्ये आपण आता घालून घेऊयात परतवून घेतलेले ड्रायफ्रूट. त्यानंतर घालून घ्यायचं आहे आपल्याला गूळ, तो व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरच गॅस आपल्याला चालू ठेवायचा आहे आणि आपल्याला त्यामध्ये व्यवस्थित गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे खूप छान अशी आपली लापशी शिजत आहे. मंडळी, आजची लापशीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान झालेली आहे, खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. कशी वाटली मंडळी आजची रेसिपी हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा आणि मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा. मी ही रेसिपी आता ट्राय करून बघते कशी झाली हे बघूया आपण. खूप गरम आहे, खूप छान अशी टेस्ट झालेली आहे. मंडळी, नक्की ट्राय करा.